आज आपल्याला गावरान मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. तर मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, तिखट आणि पोपटी मिक्स आहेत त्या. तेल घेतलंय, लसूण घेतले, मीठ घेतलंय आणि थोडंसं जिरं घेतलंय. तर त्या गावरान मिरचीच्या ठेच्याला आपण फोडणी देणार आहोत. नंतर पहिले गावरान मिरचीचा ठेचा आपण बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्यात. मिरचीची देठं काढलेली आहेत आणि त्या चांगल्या भाजून घ्यायच्यात, पण त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही. थोड्याशा अशा लालसर झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं ऑइल तेल टाकायचं. जरा लालसर अशा करून घ्यायच्या त्या, कारण का तेल टाकल्यानंतर त्या तडतड उडतात आणि मग अंगावर उडतात त्या. गॅस बारीक करायचा, त्याच्यावर आपल्याला जरा त्याच्यावर परतून घ्यायच्या कढईमध्ये किंवा तवा घेतला लोखंडाचा तरी हरकत नाहीये. छानपैकी अशा खरपूस भाजून घ्यायच्या. गॅस बारीक केलाय, आता त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. चांगल्या मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत. त्याच्यात लसूण टाकायची, लसूण व्यवस्थित भाजून घ्यायची. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं, लसूण, मिरच्या आणि जिरं. छान आता मिरच्या पण जरा खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. त्याच्यात मीठ टाकायचं चवीपुरतं, जसं तुम्हाला लागेल तसं आवडीनुसार. आता ते मी गॅस बंद करून टाकते. थंड झाल्यानंतर त्याचा ठेचा बनवायचा आहे आपल्याला. खलबत्त्यामध्ये मी काढून घेतलंय. आता ते जरा ठेचून घ्यायचं जाडसर असं छानपैकी. लसूण आणि मिरची सगळी अशी जाडसर अशी वाटली गेली पाहिजे, जास्त त्याच्यावर जोर नाही द्यायचा.
छान असं हलक्या हाताने ठेचून घ्यायचं. आपला गावरान मिरचीचा ठेचा रेडी आहे. तर त्याला मी आता त्याच ठेच्याला हिरव्या फोडणी देणार आहे, ते दाखवते तुम्हाला. हे बघा गावरान मिरचीचा ठेचा. आता त्याला मी फोडणी देणार आहे. आता गावरान मिरचीचा ठेचा आपला रेडी आहे, त्याला आता फोडणी द्यायची. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते. शेंगदाणे भाजून घेतले, ते आता बारीक कुटून घेते, खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते जरा मध्यम. हळद घेतले, कांदा घेतलाय आणि टोमॅटो घेतले. तर त्याला आपण तेलामध्ये फोडणी देणार आहोत. तोपर्यंत मी शेंगदाणे मध्यम असे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते. खलबत्त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते, अगदी किंचित. त्याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे कापलेला. चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्याच्यात आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण चांगला भाजला गेला पाहिजे. मीठ टाकायचं नाहीये कारण ऑलरेडी आपण ठेच्यामध्ये मीठ टाकलेले आहे. थोडीशी हळद टाकायची, छानपैकी परतून घ्यायचं आहे ते. आता त्याच्यामध्ये हा मिरचीचा ठेचा टाकायचा आहे, एकत्र मिक्स करायचा आहे.
वरून शेंगदाण्याचं कूट टाकायचे. हे बघा, जाडसर असं कुटून घेतलंय ते. एकत्र असं हलवून घ्यायचे आणि छानपैकी कोथिंबीर बारीक करून टाकायची. कधी भाजी वगैरे नसली तरी आपण ठेचा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो आणि हा ठेचा फ्रीजमध्ये पॅक डब्यामध्ये राहू शकतो बऱ्याच दिवस. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक करून केलेली आता ती टाकते आणि एकत्र मिक्स करते. आपल्या मिरचीचा ठेचा रेडी आहे गावरान पद्धतीचा.
आपला गावरान पद्धतीने केलेला मिरचीचा ठेचा रेडी आहे. तर आपल्या या रेसिपीला like करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांनी.